दिनांक 26 रोजी हॉटेल हरियाली मुक्तिधाम, नाशिक रोड या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशानुसार नाशिक जिल्ह्यातील रिपाई आठवले पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात तसंच विविध महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर महत्त्वपूर्ण बैठकीस रिपब्लिकन पक्षाचे पक्ष निरीक्षक काकासाहेब खंबाळकर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बी. के. बर्वे, राज्य उपाध्यक्ष श्रीकांत भालेराव यांनी मार्गदर्शन करताना सांगितलंय की आपण मित्रपक्षासोबत जायचं की स्वबळावर लढायचं याचा संपूर्ण निर्णय नामदार आठवलेच घेणार आहे. स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच येणाऱ्या निवडणुकींना आपण सामोरं जाणार आहोत. तसंच येत्या 30 तारखेला सकाळी 11 वाजता नाशिक शहर पोलीस आयुक्तांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या समर्थनार्थ रिपाईचं शिष्टमंडळ भेट घेणार आहे. पक्षाचे निरीक्षक काकासाहेब खंबाळकर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बी. के. बर्वे, राज्य उपाध्यक्ष श्रीकांत भालेराव यांनी सांगितलंय की सदर बैठकीला यावेळी युवक जिल्हा प्रमुख अमोल पगारे, जिल्हा उपाध्यक्ष भारत निकम, शहराध्यक्ष समीर शेख, माजी नगरसेवक संजय भालेराव, रामबाबा पठारे, दिलीप नरवाडे, रिपाई नगरसेविका दीक्षा लोंढे, नैना वाघ, मनाली जाधव, पवन क्षीरसागर, सनी वाघ, नारायणराव गायकवाड, विनोद जाधव, राजू सूर्यवंशी, राजाभाऊ अहिरे, विश्वनाथ काळे, फकीरा जगताप, किशोर घाटे, भारत जगताप, भारत मसदे, सुनील रोकडे, रामनाथ शेजवळ, राजाभाऊ वानखेडे, RD. Jadhav, Gautam Pagare, Gangabhau Tribhuvan, Akash Bhalerao, Chandrakant Bhalerao, Pramod Bagul, Santosh Patil, समाधान जगताप, सुभाष बोराडे, महेंद्र तायडे, महेंद्र बगुरकर, सागर गायकवाड, कैलास केदारे, जीवन अहिरे, माधुरी भोळे, गुंफाबाई बदरंगे, शांताबाई गाडे, सत्याबाई पगारे, विमलबाई तडवी, अर्चना दिरगुडे, सोनू भालेराव, पंडित साळवे, गोटीराम पवार, सुनील यशवंते, किशोर गांगुर्डे, संतोष वाघ, वंदेश गांगुर्डे, भाऊसाहेब जगताप, दिलीप साळवे, सनी साळवे, विश्वनाथ होलीन, शालिग्राम बनसोडे, राजू पगारे, अंबादास गवारे, मंगेश जाधव, विक्रम गायकवाड, आकाश घोसळे आदींसह जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, महिला आघाडी, सर्व आघाड्यांचे प्रमुख पदाधिकारी तसंच रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Republican party of India Nashik जिल्ह्याची अत्यंत महत्त्वपूर्ण मिटिंग, ही मिटिंग काकासाहेब खंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. प्रमुख उपस्थिती थोर कायदेतज्ञ आणि रिपब्लिकन पक्षाचे लिगल ॲडवायझर बी के बर्वे साहेब, मी स्वतः श्रीकांत बांदा उपस्थित होतो. सगळे कार्यकर्त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यांच्या मनामध्ये जे एक भीतीचं सावट होतं आणि आम्ही आठवले साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी आलो. आठवले साहेब संपूर्ण या कार्यकर्त्यांच्या पाठीशी, लोंढे साहेबांच्या कुटुंबाच्या पाठीशी आहे. आणि उद्या होणारं जे इलेक्शन आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, तर आम्ही आमचा जो मित्र पक्ष आहे त्यांनी जर आमच्याशी जर सन्मानामध्ये बोलणी चालू केली, आम्ही त्यांच्याबरोबर राहू. अन्यथा स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कार्यकर्ते जो निर्णय घेतील त्याबरोबर आमचा पक्ष राहील, एवढंच या
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा एक पक्ष आहे आणि हा पक्ष रामदासजी आठवले साहेब आज चालवत आहेत. दादासाहेब गायकवाडांच्या नंतर बाबा साहेबांनी ही धुरा सांभाळली. 3 तारखेला या पक्षाचा वर्धापन दिन आहे. त्या दिनासाठी देखील संपूर्ण नाशिककरांनी यायचंच आहे. पण त्याआधी प्रकाश लोंढे यांच्यासाठी खेड्यापाड्यातून, गावागावातून एक एक प्रचंड असा मोठा मोर्चा निघाला जाईल. त्या मोर्चातून शिष्टमंडळ पुढे जाईल. तर मोर्चा हा व्हायला पाहिजे. आपण जागृत लोक आहोत आणि जागृत असल्यामुळे मोर्चा हा गेला पाहिजे. आपल्या माणसावर जर अन्याय होत असेल, पोलिसांनी
Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने नाशिक जिल्ह्यामध्ये आज महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला काकासाहेब खंबाळकर, श्रीकांत भालेराव आणि मी स्वतः उपस्थित आहे. या बैठकीचं महत्त्व असं होतं, आगामी होणाऱ्या निवडणुकामध्ये रिपब्लिकन पक्षाची युती होईल नाही होईल, परंतु पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांची फळी निर्माण करणे आणि प्रत्येक गटामध्ये, गणामध्ये आपले कार्यकर्ते तयार करणे आणि आपला सक्षम उमेदवार तयार करण्याची भूमिका निर्माण करण्यासाठी ही चिंतन बैठक होती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की या प्रकाश लोंढे आमच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष होता, त्यावर राजकीय स्टंट म्हणून त्याच्यावर जे गुन्हे दाखल होत आहेत त्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने 30 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता या नाशिकचे पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ जाणार आहे. आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला शालिमारजवळ हार घालणार आणि त्यानंतर आमचं शिष्टमंडळ एवढ्याकरता जाणार आहे की तुमची न्यायप्रविष्ट बाब आहे, त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही, परंतु विनाकारण कोणाच्या सांगण्यावरून राजकीय स्टंट म्हणून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करू नये आणि त्यांना विनाकारण त्रास देऊ नये आणि त्यांच्या कुटुंबांनाही त्रास देऊ नये, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. हा भारत देश आहे, लोकशाही देश आहे, न्यायप्रविष्ट बाब आहे. चौकशी तुमची निपक्षपाती झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका. आमचा कसल्याही प्रकारचा पोलिसांवर दबाव टाकण्याची इच्छा नाही, परंतु चौकशी ही निपक्षपाती झाली पाहिजे आणि विनाकारण कोणाला तरी बोलून तुम्ही जर गुन्हे दाखल करत असाल तर ती गोष्ट चुकीची आहे, निंदनीय आहे. त्यामुळे आठवले साहेब यांच्या
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.